Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
अंबाझरी धरणाची अल्पमुदतीची कामे जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात पूर्ण करा, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी. अंबाझरी धरणाच्या सांडव्याचे पाणी वाहून जाण्यासाठी दोन्ही पुलाचे बांधकाम, माती बांध बळकटीकरणाचे कामे, क्रेझी कॅसल येथील उर्वरित दोन पूल तोडण्यासह परिसरातील नदी व नाले सफाई आदी अल्पमुदतीची कामे येत्या जून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी येथे आज केले आहे. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी गठीत विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आली. यावेळी त्यांनी या सूचना केल्या. बैठकीत समितीचे सदस्य सचिव तथा मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. सदर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, अधीक्षक अभियंता ज ह भानुसे, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता पी के पवार, मनपाचे अधीक्षक अभियंता श्वेता बॅनर्जी, उपायुक्त प्रदीप कुलकर्णी यांच्यासह महा मेट्रो रेल, नागपूर सुधार प्रन्यास, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, आपत्ती व्यवस्थापन कक्ष आदी विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी विविध शासकीय यंत्रणांच्या समन्वयाद्वारे समितीद्वारे सुरक्षेच्या दृष्टीने अल्प व दीर्घ मुदतीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. या अंतर्गत अंबाझरी धरणाच्या सांडव्यावरून वाहणारा विसर्ग व्यवस्थितरित्या वाहून जाण्यासाठी नवीन पूल बांधण्याचे काम सुरू असून हे काम वेळेत पूर्ण करून दुसऱ्या पुलाचे बांधकामही हाती घेऊन पूर्ण करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभाग व महावितरण यांनी वीज वाहिन्यांची कामे पूर्ण करण्यासह येथे वाहतुकीच्या दृष्टीने उचित उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. क्रेझी कॅसल परिसरात विविध उपाययोजनांतर्गत जवळपास चौसष्ट टक्के कामे पूर्ण झाली आहेत. येथील एकूण आठ पूल तोडण्याची कामे हाती घेण्यात आली असून आतापर्यंत सहा पूल तोडण्यात आली आहेत. उर्वरित दोन पूल जूनच्या पहिल्या पंधरवाड्यापूर्वी तोडण्याचे निर्देश देत या भागातील नाग नदी खोलीकरण व रुंदीकरणाचे कामही वेगाने पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणाअंतर्गत माती बांध बळकटीकरणाचे काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. शहरातील रस्त्यांवर धोकादायक स्थितीतील झाडांची छटाई तसेच नदी नाल्यांच्या सफाईची कामेही नियोजित वेळेत पूर्ण करण्याचे आदेश यावेळी यंत्रणांना देण्यात आले. अंबाझरी धरण परिसरातील स्वामी विवेकानंद यांचा पुतळा स्थलांतरित करण्याच्या विषयावरही चर्चा झाली. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणाच्या कामांच्या प्रगतीचा नियमित आढावा घेण्यात येत असून या कामांच्या प्रगतीचा अहवाल समितीतर्फे उच्च न्यायालयाला नियमितपणे सादर करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.